लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्रामपंचायतीच्या हस्तांतरण पत्रावर स्वाक्षरीसाठी पन्नास हजारांची लाच मागून त्यापैकी तीस हजारांची रक्कम स्वीकारताना चांदवड तालुक्यातील सोग्रस येथील सरपंच आणि उपसरपंचास एसीबीच्या पथकानं रंगेहात पकडलेला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार या प्रकरणातील तक्रारदाराच्या मित्रानं जिल्हा परिषद अंतर्गत मौजे सोग्रस येथे पाण्याच्या टाकीचे बांधकाम पूर्ण केलेले होते. मात्र या बांधकामाचे बिल अद्याप प्राप्त झालेले नव्हते. ते बिल काढण्यासाठी तक्रारदार यांना अधिकारपत्र प्राप्त असताना पाण्याच्या टाकीच्या बांधकामाचे बिल मंजूर करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या हस्तांतरण पत्रावर स्वाक्षरी करण्यासाठी सरपंच या नात्याने मौजे सोग्रसचे सरपंच भास्कर गांगुर्डे आणि उपसरपंच प्रकाश गांगुर्डे यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे पन्नास हजार रुपयांची मागणी करून तडजोडी अंती तीस हजार रुपयांच्या लाचेची रक्कम स्वीकारली. यावेळी घटनास्थळी सापळा लावून बसलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं या दोघांना रंगेहात अटक केलेली आहे. एसीबीच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी, वाचक शाखेचे उपअधीक्षक नरेंद्र पवार आणि सापळा अधिकारी उपअधीक्षक अनिल बडगुजर यांच्या मार्गदर्शनात पथकातील पोलीस नाईक दीपक पवार आणि पोलीस शिपाई संजय ठाकरे यांनी सापळा यशस्वी करण्यात ही महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. विकी गवळी, nashik news, Chandwad.